महिंद्राच्या टेबल द्राक्ष निर्यातीला वीस वर्ष पूर्ण, भारतीय द्राक्षांचे जागतिक यश. महिंद्रा ॲग्री सोल्युशन्स लिमिटेड या भारतातील आघाडीच्या टेबल द्राक्ष निर्यातदार कंपनीनं आपल्या जागतिक निर्यातीच्या वीस वर्षाचा मैलाचा दगड गाठल्याची घोषणा केली आहे. दोन हजार पाच साली युरोप आणि युकेमध्ये द्राक्षांची पहिली निर्यात करून महिंद्रानं या क्षेत्रात आपली मजबूत उपस्थिती निर्माण केली होती. आज एम ए सी एस एल उत्तर अमेरिका, युरोपियन युनियन, युके, आग्नेय आशिया यांसारख्या प्रमुख बाजारांमध्ये उच्च प्रतीची भारतीय द्राक्ष पुरवते. एम ए एस एल आपल्या सॅब्रोरो आणि फ्रंकीज या ब्रँड अंतर्गत थॉम्सन, सोनाका, फ्लेम, क्रिम्सन आणि शारद या प्रजातींची उत्कृष्ट दर्जाची द्राक्षे निर्यात करते. नाशिक येथील जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक ग्रेप पॅक हाऊसद्वारे कंपनी गुणवत्ता, चव आणि ताजेपणाचा उत्तम दर्जा राखते. एम ए एस एल सध्या नाशिक, बारामती आणि सांगलीतील चारशेहून अधिक नोंदणीकृत शेतकऱ्यांशी भागीदारी करत असून त्यांना शाश्वत शेतीसाठी मार्गदर्शन, तांत्रिक मदत आणि उत्पन्न वाढीच्या संधी उपलब्ध करून देते. कंपनीच्या साडेसहा एकरमध्ये पसरलेला आणि दररोज नव्वद मेट्रिक टन द्राक्षे हाताळणारा पॅकहाऊस पर्यावरणपूरक तंत्रज्ञानानं सुसज्ज आहे. इथं सौर ऊर्जा निर्मिती, वर्षा जलसंधारण आणि सांडपाणी प्रक्रियेच्या सुविधा आहेत. एम ए एस एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश रामचंद्रन म्हणाले, गेल्या वीस वर्षात एम ए एस एलनं शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ, शाश्वत उत्पादन तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेतील भारतीय द्राक्षांचा दर्जा यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणलाय. आमचे नाशिकमधील पॅक हाऊस हे उद्योगासाठी एक नवा मानक ठरत असून ग्राहकांच्या कठोर निकषांची पूर्तता करते. एम ए एस एलनं शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिरे, डेमो फार्म आणि आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देत त्यांची शेती अधिक शाश्वत आणि लाभदायक करण्यासाठी पावलं उचलली आहेत. पुढील काळात M A S L table द्राक्षांसोबतच इतर उच्च मूल्यांच्या बागायती पिकांची निर्यात वाढवण्यावर भर देणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.